ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पैसे मागितले असता ते न दिल्याच्या कारणावरून हाताने, बांबूने आणि रॉडने मारून जखमी झालेल्या 28 वर्षीय तरुणाचा रुग्णालयात मृत्यू झाला. या प्रकरणी चार अनोळखी इसमांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अर्जुन दगडू वाकळे हे हिंगोली जिल्ह्यात राहतात. त्यांचा मुलगा R4 Karanjade येथील चाळीत राहतो. त्यांचा मुलगा आसाराम हा 11 जुलै रोजी रात्री 9:30च्या सुमारास जेवण करण्याकरता जात असताना करंजाडे R4 या ठिकाणी 3 ते 4 अनोळखी इसमांनी त्याच्याकडे पैशाची मागणी केली. त्यावेळेस त्याने या अनोळखी लोकांना पैसे देण्यास नकार दिला. पैशांच्या कारणावरून त्यांच्यात बाचाबाची झाली आणि चार इसमांनी आसाराम याला लाथाबुक्क्यांनी व त्यांच्या हातात असलेल्या बांबू व रॉडने मारहाण केली. यात आसाराम हा गंभीर जखमी झाला. त्याला उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर त्याला जे जे हॉस्पिटल मुंबई येथे उपचारासाठी दाखल केले. 13 जुलै रोजी ऑपरेशननंतर त्याच्या पोटाचे टाके सुकले नव्हते. तसेच त्यामध्ये इन्फेक्शन झाल्याने 21 जुलै रोजी पुन्हा पोटाचे ऑपरेशन करण्यात आले. 23 जुलै रोजी आसाराम याच्यावर उपचार सुरू असताना डॉक्टरांनी रात्री त्याला मृत घोषित केले. 23 जुलै रोजी आरोपींविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत.